रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. प्रेमसंबंधामध्ये अडसर ठरणाऱ्या पतीचा झोपेतच तोंडावर उशी ठेवून गळा आवळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पती खडबडून जागा झाला. त्यानं आरडाओरड केल्यानंतर परिसरातील नागरिक जमा झाले. त्याचवेळी पत्नी पळून गेली. प्रियकराला नागरिकांनी पकडून चांगला चोप दिला. ही घटना शनिवारी मध्यरात्री 1च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पतीच्या तक्रारीवरून पत्नी आणि प्रियकराच्या विरोधात छावणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये पत्नी शीला खालापुरे आणि प्रियकर राजू खैरे यांचा समावेश आहे. फिर्यादी सुरेश खालापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. पत्नीसह एक मुलगा आणि मुलीसह भाड्याच्या घरात राहतात. शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे रिक्षा चालवून घरी परतल्यानंतर मुलांसोबत जेवण करून झोपी गेले. मध्यरात्री 1च्या सुमारास पत्नीचा प्रियकर राजू हा घरात आला. त्याच्यासाठी पत्नीनं दरवाजा उघडला. दोघांनी मिळून झोपेत असतानाच फिर्यादींचा गळा ओढणीनं आवळण्यास सुरुवात केली. तेव्हा जाग आल्यानंतर फिर्यादी पलंगावरून खाली पडले. दोघांनी मारहाण सुरू केली. प्रियकर फिर्यादीच्या छातीवर बसून उशीनं तोंड दाबू लागला. पत्नीनं दोन हात पकडले तेव्हा फिर्यादी जोरजोरात ओरडू लागला. या गोंधळामुळे घरमालकाला जाग आली. त्यांनी खोलीचा दरवाजा वाजवला तेव्हा पत्नीनं मागचा दरवाजा उघडून पळ काढला. त्याचवेळी फिर्यादीनं प्रियकराला पकडून ठेवले. तोपर्यंत घरमालक आले. त्याशिवाय गल्लीतील इतरही लोक जमा झाले. त्यांनी प्रियकराला चोप देत पोलिसांच्या हवाली केलाय. या प्रकरणी पत्नीसह प्रियकराच्या विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. अधिक तपास उपनिरीक्षक नागवे करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.